श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय, नमस्कार. तर आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा. आणि आज आमच्या सासूबाईंचं वर्षश्राद्ध आहे, म्हणजे पुण्यतिथी. आणि आता पूजा वगैरे मांडूनच घेणार आहे आम्ही. आणि लातूरहून दिदी पण आली आहे. परत किराणा पण घेऊन आलो आम्ही थोडा थोडा. तर चला मग बघूया आता. पूजा तर मांडायचीच आहे, आता सुरुवात आहे पूजा मांडायला. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला, इथं कोथिंबीर आणलेली आहे, परत कांदे, थोडासा लसूण, टमाटे, परत 2 नारळ आणि तांदूळ काही आणलेले आहेत. परत इकडं दुरणं, गिलास, पत्रवाळी, साखर चहाला. परत इथं हार आहे इथं फुलांचा. आणि इकडे एवढं सामान आहे. परत ते त्यांच्या कामावर हे लागणार होतं, त्याच्यासाठी हे आणले विजयदादांनी. आणि तिकडं पण आहेत आणि भाजीपाला वगैरे ते ते मी घरी घेतलेला आहे. आणि हे म्हणलं तर हे देवणीहून आणलेलं आहे सगळं सामान. आणि दीदी पण आहे तिकडं पूजा वगैरे मांडायली आहे. मस्त असा आम्ही दीपत वगैरे लावून घेतला देवाला. आता आपल्याला पूजा इथंच मांडायची. इथं देवाच्या बाजूला पूजा मांडायची राहते, तर आपण इथंच मांडून घेणार आहे. आणि इथं आपली इथं देवाचं मंदिर आहे, म्हणजे देवघर आहे. का चला मग आता आपण पूजा मांडती वेळेस बघूया. पूजा वगैरे आता मांडणं झालंय आणि पूजाची मांडणी झालेली आहे. आणि दीदी चांगली असं छान पूजा मांडून घेतली आहे. आणि आता रांगोळ काढायला लागली आहे छानपैकी मस्त असं. तर बघता बघता असे 10 वर्ष निघून गेले, कसे गेले ते कळलं नाही. आणि आता हे 10वी पुण्यतिथी आहे माझ्या सासूबाईंची. तर दीदी आता रांगोळ काढायला लागली आहे. हे बघा, खूप छान अशी डिझाईन काढायला लागली आहे. आणि आजच आली आहे लातूरहून आजीच्या पुण्यतिथीसाठी.
तर आम्ही दरवर्षी असं भजन वगैरे ठेवता संध्याकाळचं, पण आता गावात मोठा सप्ताह चालू आहे आणि सप्ताह चालू असल्यामुळं भजन वगैरे सगळे भजनी मंडळी सप्त्याला चालल्यात आणि त्याच्यामुळं भजन काही ठेवता नाही आलं आम्हाला. आणि मी पण 2 दिवस झालं आता सप्ताह उभारून मी पण रोज संध्याकाळी चालली हो सप्त्याला, कीर्तनाला, म्हणजे ते ऐकण्यासाठी. त्याच्यामुळं भजनी मंडळी काही ह्या वर्षी नाहीत, तर घरच्या घरीच असं छान मस्त पूजा करून घेणार आहे आम्ही. आणि पूजा झाल्यानंतर आता हे दीपत जे लावलेलं आहे ते दीपत संध्याकाळी रात्रभर दीपत असं शांत होऊ द्यायचं नसतंय आणि सकाळीपर्यंत असंच राहू द्यायचं राहते. थोडं थोडं तेल वतायचं राहते रात्री रात्री पण उठून आणि सारखं बघत राहावं लागते दीपत आणि रात्रभर तेल जाळायचं राहते. आणि भजन पण करतात, पण ह्या वर्षी काही भजनी मंडळी नाहीत, सगळे तिकडं चालल्यामुळं भजन काही नाही. त्याच्यामुळं तेल रात्रभर जाळून सकाळी हे करायचं राहते, स्वयंपाक करून लेकरं वगैरे जीव घालून जेवायला बनवून मग जेवण करून पुन्हा नंतर दुपारून पूजा उतरवायचं राहते. तर आता छान मस्त अशी रांगोळी झालेली आहे आपली. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूत. बाय.